पहिलं पेत्र अध्याय 3 वचन 10. कारण जीविताची आवड धरून चांगले दिवस पाहावे, याचा अर्थ असा की तुम्ही आनंदी राहू शकता जरी तुमची परिस्थिती आवडण्याजोगी नसेल. त्यासाठी तुम्हाला पुढील गोष्टी कराव्या लागतील. तुमची जीभ वाईटापासून दूर ठेवावी लागेल आणि तुमचे ओठ कपटापासून. आपण परत एकदा वाचूया. परत एकदा वाचलंच पाहिजे, तुम्हाला समजलं नसेल. तुम्हाला तुमचं जीवन सुखी करायचंय? हे तुमच्यासाठीच आहे मग. कारण जीविताची आवड धरून चांगले दिवस पाहावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने वाईटापासून आपली जीभ व कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे. याला काय म्हणायचंय? जर तुमचं जीवन सुखी बनवायचं असेल तर सावध राहा, कारण जीवन आणि मरणाचं सामर्थ्य जिभेमध्ये. बायबल सांगतं आपण आपले शब्द गिळायला शिकायला हवं. मी शिकायला हवं आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी कशा सहज सोप्या करायच्या, कारण बिकटपणाद्वारे नक्कीच नक्कीच नैराश्य येतं आणि नैराश्यापोटी राग येतो आणि रागामुळे आनंदाचा नाश होतो आणि आनंदाचा नाश झाला की मग मी परत एकदा बोलते, बिकटपणामुळे नैराश्य येतं आणि मग आपला परमेश्वर देव एकच आहे. सोपेपणाची पौलाने सांगितलेली एक व्याख्या आहे. <laughs> पौल म्हणतो, मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, मला काळजी आहे तुम्ही सहजपणा हरवून जाल जो ख्रिस्ताच्या ठाई दिसून येतो. प्रेषित पौल जे म्हणाला ते मला आवडतं, कारण माझा निश्चय झालाय की येशू ख्रिस्त आणि त्याच्या वधस्तंभाशिवाय मी कुणाचंही ऐकणार नाही. मी फक्त माझ्याच कामाशी काम राखेन. आता मला जरा नीट सांगा, तुम्हाला नक्की समजलंय? बघा, प्रत्येक गोष्टीचं उत्तर माहीत करून घेणं गरजेचं असतं का? मी सोपा मार्ग निवडेन, मला माहीत नाही. मला हे सगळं माहीत असणारा एक मार्ग आहे आणि जेव्हा त्याला वाटेल मला माहिती व्हावं तो मला सांगेल. तोपर्यंत मी आयुष्य संपवणार नाही त्यामागे लागून. माझ्या मुलांचं काय होईल? <laughs> तुम्ही काही अंदाज करू शकत नाही, कसलीच खात्री तुम्ही देऊ शकणार नाही. जीवन सहज सोपं बनवा. लूक अध्याय 10 वचन 41-42 एक उदाहरण बघूया आपण. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्थे मार्थे, तू पुष्कळ गोष्टींविषयी काळजी आणि दगदग करतेस. मला असं वाटायचं की जॉयस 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 जॉयस, तू खूप गोष्टीची काळजी करतेस आणि दगदग करतेस. <laughs> पण थोडक्यात किंबहुना एकाच गोष्टीचे अगत्य आहे, मरियेने चांगला वाटा निवडून घेतलाय, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. तो मार्थेला खरोखरच त्या दगदगीपासून आणि सगळ्या अति नीटनेटकेपणापासून सुधारू इच्छित होता. आणि जेव्हा तो त्यांच्या घरी आला तेव्हा तिला त्याच्यावर आणि इतर लोकांवर स्वतःचा प्रभाव पडायचा होता या सगळ्या टापटिपीमुळे. आणि तरीही या सगळ्यामध्ये ती त्याला गमावते. आणि मला आश्चर्य वाटतं, काही गोष्टींपासून मिळणारा साधा आनंद सुद्धा जेव्हा आपण गमावतो, कारण आपण क्लिष्ट अशी गुंतागुंत निर्माण करतो. खूपशा लोकांना आजकाल ख्रिसमस साजरा करावासा वाटत नाही, कारण ते विसरले त्याचं महत्व. ख्रिसमस उरलाय फक्त कुणासाठी तरी गिफ्ट खरेदी करणं जी परवडणारी नसतात आपल्याला. तुम्ही का नाही प्रयत्न करत गोष्टी सहज सोप्या करण्याचा? शक्य असेल तेच करा, जर करू शकत नसाल त्यांना तसं सांगा. <laughs> ते कदाचित रागावतील, पण तो त्यांचा प्रश्न आहे, तुमचा नक्कीच नाही. इतर सगळ्यांना सुखी करण्याची जबाबदारी माझी आहे हा विचार काढून टाकण्यासाठी मी खरंच खूप कठोर प्रयत्न करतेय. मी म्हटलं, मी कठोर प्रयत्न करतेय. आताही माझ्या आयुष्यात मला सुटका करून घ्यायची आहे. मी खरंच खूप प्रयत्न करतेय ही कल्पना काढून टाकण्यासाठी की मलाच सगळ्यांना सुखी ठेवायचंय. आपण आपलं जीवन हाताळायचं असतं देवासमवेत, देवासमवेत. आमेन. आणि जर मी तुमच्याकडे हे सांगायला आले, हे वर्ष आपल्यासाठी काही चांगलं नव्हतं, मी तुम्हा सगळ्यांवर प्रेम करते, आम्हाला तुमच्याबरोबर ख्रिसमस साजरा करायचा आहे, पण आम्हाला नाही वाटत भरपूर गिफ्ट्स आपण खरेदी करू शकू. जर ते खूप रागावले तर अशा मित्रांची तुम्हाला आयुष्यात गरजच नाही आहे. आमेन. किंवा जे काही करायचा प्रयत्न कराल त्याने जीवन सोपं करायला शिका. क्लिष्ट केल्यामुळे गोष्टींमधला आनंद शोषला जातो लगेचच, हो की नाही? तुमच्यापैकी काहींच्या घरात खूप गोंधळ असेल, तुमच्या घरात पसारा असेल. या गोंधळात तुम्हाला हवी असलेली गोष्ट मिळत नाही ज्याची तुम्हाला अतिशय निकड असते, आणि मग तुम्ही सांगू शकत नाही ती कुठे आहे. <laughs> चला आता होतं की नाही असं? माझ्या जावयाने एक बॉक्स भरून काही गोष्टी आणल्या होत्या. ते सगळं आमचं सामान होतं जे त्यांनी त्यांच्या तळघरात खूप दिवस ठेवलं होतं. आम्ही काही दिवसापासून काही महत्त्वाचे कागद शोधत होतो, काही महत्त्वपूर्ण पेपर्स, माझा जन्माचा दाखला किंवा अजून अशाच काही गोष्टी. तर त्याने तो बॉक्स आणला, त्यातल्या सगळ्या गोष्टी होत्या. मला हा लहानसा बॉक्स त्यात सापडला आणि त्या बॉक्समध्ये होतं असं सामान जे डेव सैन्यात होता खूप वर्षांपूर्वी, आणि त्यात एक पावती सापडली लॉन्ड्रीची. ती ती होती जिथून डेव आपले कपडे धुवून आणत असे.
बघा, तुम्हाला समजलं असेल, डेव असं सामान गोळा करायचा. मी म्हटलं तुम्ही बॉक्स घेऊन या, नाहीतर मी सगळं वाटून टाकणार आहे. तुमच्याही घरातून हे सगळं साफ करून टाका. जितकं जास्त सामान तुम्ही आणता तितकी जास्त धूळ जमा होते आणि इतकं सामान गोळा होतं की तुम्हाला तिथे काहीच दिसत. कधीतरी मी त्या बॉक्समधलं सामान बघते सहजच, काही काही सामान बाहेर काढण्यासाठी म्हणून, कारण लोक तुम्हाला बरंच काही देत असतात आणि जर ते कधी आलेच तर ते विचारू शकतात ते कुठे आहे. बघा किती जणांना ठाऊक आहे, म्हणजे जर तुम्ही तुमच्या घरात चालत गेलात, माझ्या ऑफिसमध्येही मी खूप नीटनेटकी व्यक्ती आहे, पण माझ्या ऑफिसमध्ये मी अभ्यास करत असते जसं आत्ता करते. गेल्या आठवड्यात मी या सभेची तयारी करत होते. मला दिसला हा सगळा सामानाचा ढिगारा जो भारतासाठी होता, दुसरीकडे होता मी शुक्रवारी बोलते त्या लुसियानामधील गोष्टींचा सगळा ढीग. आणि मग माझ्याकडे अजून सामान होतं लीडरशिप विषयावरचं, त्याच्यावर सध्या मी काम करतेय. नंतर मी माझ्या पुढच्या पुस्तकाच्या विषयाचं सामान गोळा करत होते आणि असं अजून बरंच काही तिथे होतं. मी अशी होते की याला हात लावू नका. प्रत्येक वेळी माझ्याकडचा ढीग वाढत जात असे आणि मग मला एखादा तास लागत असे जे मला हवंय ते शोधण्यासाठी, कारण त्याच्या जवळ गेले की मीच गोंधळून जायचे. आणि मग बघा, जर तुमचं स्वतःचं घरच गोंधळ असेल, <laughs> घरगड्यासाठी प्रार्थना करू नका, साफसफाई करायला लागा. सोपं करा, सोपं करा, सोपं करा. बघा, मी जेव्हा सहज सोपेपणाविषयी शिकवायला सुरुवात केली, मला जवळपास एकही पुस्तक त्यावर मिळालं नाही. आपण खूप गोंधळ असलेल्या समाजात राहतो. मी एका दुकानात गेले गेल्या आठवड्यात, बऱ्यापैकी मोठं होतं. मी दुसरंच काही घेण्यासाठी गेले, पण बऱ्याच स्त्रियांकडे मस्करा पाहिला आणि मला वाटलं आपण नवीन मस्करा वापरायला हवा, म्हणून मग मी मस्करे असलेले ती पूर्ण रॅक पाहिलं. 12-15 कंपन्यांचे मस्करे असतात, म्हणून मी वेगवेगळ्या कंपनीज पाहिल्या. मला ठाऊक आहे त्या चांगल्या आहेत आणि त्या मस्कऱ्यांमध्ये जवळजवळ 45 प्रकारचे वेगवेगळे असे मस्करे मी पाहिले. त्यामध्ये काही waterproof, non waterproof, non allergic होते, जाड, पातळ, बारीक, लांब अशा पापण्या होत्या, किंवा तुम्हाला हव्या त्या गोष्टी तिथे मिळाल्या असत्या आणि खरंच तुम्ही त्या मुलींची प्रशंसा करू शकला असतात. म्हणजे मला असं म्हणायचंय की तुम्हाला वाटलं का आपण खरेदी करायला हवंय काही की स्वतःचे केस उपटावे? आमचा एक मिशनरी मित्र आहे जो 30 वर्ष आफ्रिकेत राहत होता. जेव्हा तो आणि त्याची पत्नी अमेरिकेत परत आली, त्यांनी एक गोष्ट सांगितली. मी त्यांना विचारलं कसं वाटतंय परत आल्यावर? तो म्हणाला पूर्ण हारल्यासारखं. तो म्हणाला आजकाल आम्ही वारंवार येत नाही कारण आम्हाला इथे आल्यावर खूप वेगळंच काहीतरी वाटतं. मी विचारलं म्हणजे काय म्हणायचंय? तो म्हणाला निवड करणं खूप थकवणारं काम असतं ते.
तो म्हणाला, आम्हाला एक विशिष्ट प्रकारचं धान्य लागतं आणि आफ्रिकेमध्ये एका विशिष्ट प्रकारचं धान्य मिळतं, म्हणजे ते तेवढ्याच प्रकारचं धान्य मिळतं. हे असं आहे, गुंतागुंतीचं नाही. जर तुम्हाला धान्य हवंय तेच घ्या. हे सोपं आहे. ते अमेरिकेत आले, त्यांनी कार भाड्याने घेतली, पत्नीला किराणा दुकानात पाठवलं काही धान्य आणायला, तर तिला 40 मिनिटं लागली आणि ती म्हणाली की नाही, ते धान्य नाहीच आहे. तो म्हणाला, नाही म्हणजे काय नाही, मला नाही जमणार. म्हणजे ती खूप अस्वस्थ दिसली, म्हणाली मला हे जमणार नाही. त्यांनी विचारलं का नाही जमणार? ती म्हणाली नाही जमणार कारण इथे इतके धान्याचे प्रकार आहेत. एकाच प्रकारच्या धान्याचे जवळपास 40 प्रकार मी मोजले आणि मला तरी हवं ते दिसलं नाही. चला तर मग याची अशी पद्धत आहे की तुम्ही निश्चय करा आणि त्याचा भाग बनून जा आणि मग असं काही घडत राहील, आपल्यातला आनंद शोषून घेत राहील जो आपला असेल. जर तुम्हाला आयुष्य सोपं बनवायचं असेल तर तुम्हाला ते हेतुपूर्वक करावं लागेल. मी आज तुमच्याशी गप्पा मारतीये. जर मी तुम्हाला म्हणाले की माझ्याशी बसून गप्पा मारायला कुणाला आवडेल तुमचा आनंद वाढवण्यासंबंधी, बऱ्याच जणांना कदाचित आवडेल. हेच आज आपण करतोय. मी तुम्हाला तुमचा आनंद वाढवण्याचे मार्ग सांगतेय. आपल्या विचारांबाबत सावध असा, तोंडाला लगाम घाला, मनोवृत्ती तपासा, तुमचे हेतू स्वच्छ असो, सदसद विवेक साफ असू द्या. आनंदी होण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, त्यांना आनंद देण्यासाठी जगा. एक अशी गोष्ट करा वर्षभरात तुम्ही येऊन सांगाल की यामुळे माझं संपूर्ण जीवन बदललं. जर तुम्हाला हे सगळं आठवत असेल तर ती एक गोष्ट घ्या. जर तुम्हाला इतर काही आठवत नसेल, एक गोष्ट करा, रोज उठल्यावर माझ्या जीवनाद्वारे दुसऱ्या कुणाचं जीवन मी चांगलं करू शकतो, पण माझं काय, माझं काय, माझं काय, माझं काय, माझं काय, माझं काय, माझं काय. याचा अर्थ असा, मी रोबोट करते रशियामध्ये आणि चीनमध्ये, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मी जाते, रोबोट करा ना, रोबोट करा ना. तुम्ही पाहिलं असेल भाषांतर करणारा भारतातला एक माणूस माझ्या मागे तसं करताना, आणि खरंच तो लोकांना आवडतो खूप. बघा, आपण पहिली गोष्ट काय करतो, आपण आपल्या जीवनाचा विचार करतो, ते चांगलं होण्यासाठी. माझं काय, देव तुमची काळजी घेईल अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही स्वतःची घेतली आहे त्यापेक्षा. तुम्ही माझं ऐकलत का? देव तुमची काळजी घेईल. बघा, काही मिळवण्यासाठी तुम्हाला देण्याची गरज असते. कदाचित तुम्हाला तुमचं आयुष्य आवडत नसेल कारण तुम्ही ते दिलं नसेल. तुम्ही तुमचं जीवन देऊन बघा, देव तुम्हाला अधिक चांगलं देतो की नाही ते. आणखीन एक सांगू का? एक वचन आहे, पहिले पेत्र अध्याय 5 वचन 8. हे खूपच अर्थपूर्ण असं वचन आहे. ते म्हणजे सावध असा, जागे राहा, तुमचा शत्रू सैतान गर्जणाऱ्या सिंहासारखा कुणाला गिळावे हे शोधित फिरत असतो. कुणाला गिळावे याचा सरळ सोपा अर्थ काय? जर तुम्ही असंतुलित असाल तर सैतानासाठी दरवाजा उघडताय. असंतुलित असण्याचा अर्थ काय हे कळून घेणं अवघड नाही. तुम्ही एखाद्यासाठी खूप काही करता, दुसऱ्यासाठी पुरेसं करत नाही. एकतर तुम्ही सगळे पैसे खर्च करता किंवा सगळ्याची बचत करता, पण यापैकी कशानेही तुम्ही आनंदी होणार नाही. तुम्ही काहीची बचत करायला हवी, काही खर्च करायला हवेत, काही द्यायला हवेत. एकतर तुम्ही झोपतच नाही किंवा दिवसभर झोपता, पुरेसं खात नाही किंवा मग खूपच खाता. चला आता, तुम्ही खूप काम करता किंवा काम करतच नाही. <laughs> दैहिकपणा टोकाच्या गोष्टी करण्यामध्ये जास्त वेळ घालवतो, पण जेव्हा तुम्ही खरंच आत्मिक जगू लागता तुम्ही संतुलित होता. बायबल म्हणतं सगळी कामं संयमितपणे करा. मला अपेक्षा आहे या आठवड्याचं शिक्षण जीवनाचा आनंद घ्या तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आता आम्ही काही वेळ काढतोय तुमच्या काही प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी, जे प्रश्न तुम्ही पाठवलेत आणि जिंजर आली आहे. आणि आम्हाला खात्रीने वाटतं लोकांनी त्यांच्या आयुष्यात सुखी असावं आणि काही लोकांना कशाविषयी समस्या आहेत ते मला माहिती आहेत. आणि म्हणूनच मला सांग जिंजर, लोकांना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याविषयी मी बोललेलं आवडेल?
हां, हे काही निवडक प्रश्न आहेत मी निवडलेले, जे लोकांना उपयोगी पडतील काही विशिष्ट परिस्थितीतील प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी. पुष्कळ लोकांचे प्रश्न एकसारखे असतात, त्यामुळे ह्याची खूप मदत होईल. पॅट्रिक म्हणतो, हाय, मी एक किशोरवयीन आहे आणि माझ्या दिसण्याबाबत मला झगडावं लागतंय, कारण मला पिंपल्स आहेत आणि ते जरी तीव्र नाहीत तरी माझ्यात आत्मविश्वास कमी आहे. मी लोकांच्या नजरेला नजर देऊन पाहू शकत नाही आणि माझं सामाजिक जीवन हे नेहमीच खालच्या प्रतीचं राहिलंय. ही समस्या असताना मी कसं आनंदी आणि सुखी राहू?
खरंच त्याचं सामाजिक जीवन हे खालच्या प्रतीचं राहिलंय, कारण ज्या प्रकारे तो प्रतिसाद देतोय, असं नाही की लोकांना खरंच त्याच्या बाबतीत काय वाटतंय. आणि हे गमतीशीर असतं की जे आपण गृहीत धरतो तेच आपल्याला खरं वाटायला लागतं. खरं तर ते तसं असतंच असं नाही. आणि मी पॅट्रिकला बायबल आधारे एकच उत्तर देऊ शकते की त्याने ख्रिस्तामध्ये स्वतःचं मोल समजून घ्यावं.
आणि त्याचं मोल हे दिसण्यात नक्कीच नाहीये. आणि आता मला हे समजतंय की किशोर कुमारांसाठी खूप कठीण आहे, तसं हे कुणाहीसाठी कठीणच आहे, किशोर किंवा प्रौढ. पण किशोर म्हणून आपण आत्मविश्वासात डळमळीत असू शकतो आणि ज्या ठिकाणी खूप काही गोष्टी असतात आपण खात्री देऊ शकत नाही. आणि म्हणून मी पॅट्रिकला प्रोत्साहित करीन की त्यांनी जास्तीत जास्त देवाबरोबर वेळ घालवावा, जाणून घ्यावं की देव त्याच्यावर खरंच प्रीती करतो. पॅट्रिक, तू जर पाहत असशील तर मी तुला सांगते, देव तुझ्यावर प्रीती करतो. आणि ज्यांचा पॅट्रिक सारखाच प्रश्न असेल त्यांनाही मी हे सांगेन की ही त्वचेची समस्या नाही, काहीतरी वेगळं आहे. त्यामुळे तुम्ही लाजाळू आणि असुरक्षित होता. पण माझ्या मते तुम्ही ठळकपणे जीवन जगायला हवं, ते बंधन उद्ध्वस्त करायला हवं आणि म्हणायला हवं, मी माझं जीवन चेहऱ्यावरच्या पिंपल्सद्वारे नियंत्रित होऊ देणार नाही, किंवा माझ्या चेहऱ्यावरचे काही डाग किंवा माझे पाय मला हवे तसे नाहीत, हात नाही किंवा इतर काही असो. बघा, येशू मरण पावला तुम्हाला जीवन मिळावे म्हणून. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगेन की जितका जास्त तुम्ही आनंद मिळवाल जीवनात आणि इतर लोकांबरोबरही आनंदी राहाल, तुम्हाला जे वाटतंय की ते तुमच्या बाबतीत असा विचार करतायत तसं नक्कीच असणार नाही आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. एवढंच नाही पॅट्रिक, जर तुझा आत्मविश्वास खूप कमी झाला असेल तुझ्या पिंपल्स, चेहऱ्यावरच्या पिंपल्समुळे, तर त्यामुळे तुझी शारीरिक प्रगती होणार नाही. जेवढी जास्त शांती तुझ्यातील विशिष्ट प्रवाह तुझ्यात वाहील, ते पिंपल्स कमी होत जातील. आपण प्रार्थना करूया, देव तुला आरोग्य देईल आणि देव स्वातंत्र्य देईल जे तुला हवंय.
ही सगळी उत्तरं आम्ही तरुण असताना आम्हाला मिळायला हवी होती.
<laughs> हो, खरंच आहे, खरंच आहे.
आत्तापर्यंत आपण पुष्कळ काही शिकलो आहोत. टोलांडो आहे ऑर्लांडोवरून. तिला जाणून घ्यायचंय. ती म्हणते, मला ठाऊक आहे देव काही वेळेस आपल्याला थांबायला सांगतो, काही वेळेला चांगल्यासाठी. जेव्हा तुम्ही दुःखी कष्टी असता, कठीण समयातून जात असता, तेव्हाही तो आपल्याला थांबायला का सांगतो? मी आनंदी कसं राहायचं जेव्हा समोर काही प्रोत्साहन नाहीये?
माझा विश्वास आहे की सर्वप्रथम करण्याजोगी गोष्ट ही की आपण आनंद मिळवायला हवा. हा विचार न करता की आपल्याला काय हवं होतं, कारण तुझा आनंद म्हणजे खरोखर ख्रिस्तामध्ये तुला ओळखणं आणि त्याने दिलेली आशा समजणं जी त्याने दिली आहे. देवाला तुमचा आनंद कशाशी तरी जोडलेला नकोय, ज्या वस्तूची तुम्ही अपेक्षा करताय किंवा आयुष्यातली मिळणारी कलाटणी. आणि काही कारणं असतात आपल्याला थांबायला लागण्याची, आणि देवाला नको असतं की आपण या गोष्टींमुळे आनंदी व्हावं किंवा त्या गोष्टीमुळे आनंदी व्हावं किंवा इतर कशामुळे आनंदी व्हावं. देवाला नको असतं आपल्याला गोष्टींद्वारे आनंद मिळावा. त्याला आपण प्रथम त्याच्यामध्ये भक्कम मुळावलेले हवे आहोत, त्याच्यामधून आनंद मिळवण्यासाठी.
हां.
केवळ त्याच्यात आनंद मिळवायचा, त्याच्या उपस्थितीचा आनंद मिळवायचा आणि त्याच्यात मिळणाऱ्या सार्वकालिक जीवनाचा. आणि नंतर पुष्कळ वेळा ही जर योग्य गोष्ट असेल, देव आपल्याला देईल आपल्याला जे हवंय. पण आपल्याला या टप्प्यावर यावं लागतं की आपल्याला जे हवंय ते नाही मिळालं तरी आपला देवावर भरवसा आहे हे म्हणण्यासाठी तो माझ्यासाठी योग्य आहे ते करेल.
कारण एकदा तुम्हाला खरंच देवाची प्रीती कळली तर तुम्हाला कळेल तुमच्यासाठी जी योग्य गोष्ट असेल देव तुम्हाला देईल त्याच्या योग्य समयी. हे खरंच आश्चर्यकारकपणे घडतं जेव्हा आपण खरंच भरवसा करतो आणि परत एकदा आपण ते मिळवू शकतो देवाबरोबरच्या अनुभवातून, त्याच्याबरोबरच्या सखोल प्रेमामधून.
हं, हं, हं.
आणि पुष्कळ जण देवाची सेवा करतात कारण त्यांना वाटतं ते मिळवू शकतील त्यांना जे हवंय ते देवाकडून. आपण खूप सावधान असायला हवं त्या बाबतीत, कारण बायबल सांगतं तुम्ही पहिल्याने त्याचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याबरोबर याही सर्व गोष्टी तुम्हास मिळतील.
हं.
किती वेळा जीवनात आपण विचार करतो की आपल्याला मिळायला हवंय आणि मिळत नाही, मिळतच नाही, मिळतच नाही, मिळतच नाही, आणि शेवटी आपण समाधान मानतो आणि बघतो देवाला खरंच काय हवंय करण्यासाठी. ज्यावेळी आपण असतो, देवा आभारी आहे, तू मला ते दिलं नाहीस, मला ते नकोच होतं.
हो, हो. <laughs>
पण बघा, लक्षात घेण्याजोगी मोठी गोष्ट ही की तुम्ही देवाला घाई करायला लावू शकत नाही, पण उत्कृष्ट गोष्ट ही, देवा मी तुझ्यावर प्रेम करते, भरोसा ठेवते, मी जे आहे त्यात समाधानी आहे. आणि एक शेवटचा सल्ला देईन, एक गोष्ट की तुम्हाला जगातील सगळ्यात जास्त आनंदी व्यक्ती बनवू शकेल ती स्वतःच्या मनावरचं लक्ष काढून घ्या आणि इतर लोकांमध्ये मिसळा. म्हणून ऑर्लँडोच्या दोस्तांनो, मी तुम्हाला सांगते, विचार करणं थांबवा की तिला काय हवंय, तिला कशाची गरज आहे, ती किती दुःखी आहे, तिला कुणीच नाहीये.
हं, हं. हं, हो.
फक्त म्हणा, देवा माझ्याकडे जे आहे ते सगळं खात्यात जमा केलंय तुझ्या, जर ते योग्य आहे तर तू मला देशील, जर ते नसेल तर मला नकोय. दरम्यान तू मला दाखव मी कुणाला मदत करू, मी प्रोत्साहित कुणाला करू, कुणासाठी मी आशीर्वादित ठरू. आणि मी खात्रीपूर्वक सांगते, जर तिने स्वतःला कुणा दुसऱ्याचं आयुष्य घडवण्यासाठी दिलं तर तिचं जीवन वाढेल.
अगदी खरंय. वाट पाहणं म्हणजे भांड्यात कधी उकळी धरेल ते पाहणं. तुम्ही जर टक लावलं तर खूप वेळ होईल. जर तुम्ही स्वतःवरचा फोकस दुसऱ्यांच्या मदतीकडे वळवला तर भांडं तुम्हाला माहीत होण्यापूर्वीच उकळायला सुरुवात होईल, कारण वेळ वेगळ्या कारणाने लागतो.
हे नक्कीच बरोबर आहे. अगदी बरोबर आहे, अगदी.
म्हणजे वाट पाहणे खूप लाभदायक असते. पुढचा प्रश्न आहे शेरीकडून. ती म्हणते, माझा प्रश्न आहे की मला आनंद परत कसा मिळवता येईल जो मला पहिल्या नवीन जन्माच्या वेळी मिळाला होता. मला खूप शांती आणि आनंद मिळाला होता, पण मला वाटतं परीक्षांमधून आनंदाने जात असताना रस्त्यामध्ये तो कधीच गळून गेला. तर आता मला ती शांती कशी मिळू शकेल?
मला आठवतंय मी एका टप्प्यापर्यंत आले होते. एकदा मी प्रार्थना केली आणि म्हणाले, देवा एक सांगू का, मला गरज आहे काहीतरी चमत्कारिक गोष्ट घडण्याची माझ्यासाठी. मला चमत्काराची इतकी सवय झाली आहे. आणि एक सांगू, मला असं वाटतं मी नेहमी तुझ्याकडूनच ऐकावं आणि आता मला असं वाटतच नाही की असं काही झालंय.
<chuckles>
आणि मला आठवतंय देवाने माझ्या मनात काय घातलं होतं ते. तो म्हणाला, जॉयस मी अजूनही त्याच गोष्टी करतो, पण आता त्या तुला आनंदी करत नाहीत.
हं. वॉव!
<laughs> वास्तविक मला इतका सराव झाला होता, सवय झाली होती बुद्धीला, की जेव्हा देवाला हवी असेल एखादी गोष्ट मी करावी आणि करू नये, म्हणून मला दिसत नव्हतं की माझ्याबरोबर तो बोलतोय.
<chuckles> हां.
पण अगदी सुरुवातीला जेव्हा मी त्याच्यासह चालत असे, म्हणजे अशा गोष्टी घडत असत. मला आठवतंय मी डेव्हला म्हणायचं, तुझा विश्वास नाही बसणार देवाने मला काय दाखवलं यावर.
<chuckles>
मी त्याला असं विचारलं आणि त्याने मला असं दाखवलं आणि मी खूप आनंदित व्हायचे. आणि म्हणून माझ्याकडे एक संदेश होता खरंच, लिव्हिंग अमेज्ड आणि स्टेईंग अमेज्ड. म्हणून मला वाटतं ती जर माघारी गेली एकेकाळी तिला आनंद देणाऱ्या त्याच गोष्टी तिच्या जीवनात अजूनही घडतील आणि ती एक प्रकारे त्यामध्ये सराईत झाली होती देवासंबंधी आणि ही चांगली गोष्ट नक्कीच नाही.
हं. हां, बरोबर. हो, त्याच्याबरोबरचा आपला नातेसंबंध ताजंतवानं करणे, त्याच गोष्टीकडे वेगळ्या नजरेने पाहणे.
बरोबर आहे. आणि मी प्रार्थना करते, आज मी प्रार्थना केली, देवा मला मदत कर ती प्रत्येक लहान सहान गोष्ट पाहण्यासाठी, कारण मी विचार करते देव तिथं आहे आणि आपल्याला हे माहीत नाही. देव कार्य करतो आणि आपल्याला माहीत नाही.
हो.
देव दरवाजे उघडतोय आणि आपण त्याला महत्त्व देत नाही. म्हणून मला वाटतं आपण थोडंसं स्टेईंग अमेज्ड असावं.
आनंदी राहा, हे चांगलं आहे. पॅट्रिनाला माहिती करून घ्यायची आहे की तिला वाटतं की ती ह्या जगाच्या योग्य नाहीये, म्हणून असं वाटतं आयुष्य उपभोगू नये, कारण मी ह्या जगासाठी योग्य नाहीये. मी इतर लोकांना हसताना पाहते, मी कदाचित हे केलं असतं, पण आतून मला खूप एकटं वाटतं, मला खूप पश्चाताप करायचा आहे, मला वाटतं मी त्यावर हावी होण्याचा प्रयत्न करते, पण जीवन योजनेप्रमाणे चालत नाहीये.
सांगायला वाईट वाटतं, पण पुष्कळ लोकांचं आयुष्य योजनेप्रमाणे चालत नाही आणि ते योग्य प्रकारे चालू असतं आणि कदाचित गोष्टी विपरीत घडतात.
हं.
कदाचित तिच्या बाबतीत अयोग्य घटना घडल्या असतील, पण देवाचा आनंद हीच तुमची शक्ती आहे. आणि खरंच जेव्हा सैतान तुमच्या आयुष्यात काही वाईट करण्याचं योजतो, अगदी क्षुल्लक गोष्ट सुद्धा तो तुमच्यातून घेऊन जाऊ शकत नाही किंवा नातेसंबंध देखील बिघडवू शकत नाही. आपल्या आनंदाच्या मागे तो लागतो, त्याला आशा असते आपला आनंद मिळवण्याची आणि म्हणून तिला निर्णय करावा लागेल.
हं, हं.
म्हणजे मला समजत नाही कठोर किंवा मृदू, पण कुणालाही असं वाटतं आणि तिला असं वाटणं साहजिकच आहे, पण तिला निर्णय घ्यावा लागेल की जे गेलं त्या बाबतीत विचार करणं थांबवायचा आणि जे आहे त्याकडे लक्ष द्यायचं आणि ते मी देवालाच देणार आहे. मी जीवनात खूप काही करणार आहे देवाच्या मदतीनं. आणि मागच्या प्रश्नाला उत्तर दिलं तेच पुन्हा एकदा देते की तुमचं मन तुमच्यावरून काढायला शिका. म्हणजे मी विचार करू शकते की माझ्या जीवनाची सुरुवात वाईट झाली, माझं लैंगिक शोषण झालं, इतकं भयानक होतं ते, सगळे लोक मला वाईट वागवत होते आणि हे सगळं खरं असलं जरी मला चांगली सुरुवात मिळाली नाही तरी शेवट मात्र चांगला केला मी. आणि हे घडू शकणार नाही जोवर मी निर्णय घेत नाही की मी हे करणारच आहे. आणि मला पाहायला हवंय गोष्टींकडे कृतज्ञपणे. तक्रार करणं खरंच खूप खूप सोपं आहे. भोवताली बघून म्हणणं की माझ्या इतकं वाईट कोणीच नाही. आणि अशी एक जागा आहे, पेत्र सांगतो, तो वास्तविकता असं म्हणतो, बंधूंनो सगळेजण एकाच दुःखाने दुःखी आहात जे आपण करतोय.
हं.
विचार करा, काही प्रोत्साहन नाहीये तरी स्वकेंद्री होऊ नका. विचार करा, इतर कुणापेक्षा मी अधिक आजारी आहे. ते हसू शकतात, खुश होऊ शकतात, पण मी मात्र नाही. आणि बघा, ते अद्याप हसतायत, खुश असतात आणि मी तसं करू शकत नाही, कारण प्रत्येकाचं आनंदाचं कारण हे वेगवेगळं वेगवेगळं असतं.
एकदम योग्य जीवन. होय.
आणि म्हणून मला वाटतं की हा फक्त तुम्ही तुमच्या मनाला स्वतःपासून बाजूला काढायचा प्रश्न आहे आणि जे गमावलं त्यापासून आणि म्हणायचं मी पुढे जाणार आहे, याचा हिस्सा पुढे जातोय, ते म्हणजे निर्णय घेणं. म्हणजे मी फक्त इथे फक्त घ्यायला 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 नाहीये, तर मी इथे आहे इतर दुःखी लोकांना मदत करण्यासाठी आणि देवाने माझा उपयोग त्याला हवा त्या प्रकारे करावा.
हं. हो, आणि देवाने आपल्याला दिलं आहे ते आपल्या पूर्ण क्षमाशीलतेत हवं होतं ते.
अगदी बरोबर.
तुला वाटतं आपल्याकडे अजून एका प्रश्नासाठी वेळ आहे?
हो, मला वाटतं आहे.
ठीक आहे. हा प्रश्न डलासवरून आहे. त्यांचं विचारणं आहे, जीवनातील नकारात्मक गोष्टींमुळे मी इतके दबले गेले की जीवनाच्या कोणत्याही कोपऱ्यात आनंद उरला नाही. मला माझी विचारधारा आणि भावना बदलायची आहे, पण देवाबरोबर कसं जोडलं जावं हे समजत नाही. तुमच्याकडे रोजच्या काही गोष्टी आहेत ज्याद्वारे त्याच्याकडे मला परत जाता येईल?
सगळ्यात आधी तुम्ही त्याच्याकडे जायला हवं, प्रामाणिकपणे बोलायला हवं की काय परिस्थिती आहे तुमची, इथपर्यंत तुम्ही कसे पोहोचलात, ज्या चुकीच्या गोष्टी तुमच्याकडून घडल्या त्याची जबाबदारी घ्या, पश्चाताप करा आणि जेव्हा पश्चाताप कराल तेव्हा सगळ्या जुन्या गोष्टी सोडून द्या आणि नवीन कोऱ्या आयुष्याकडे वळा. बघा, बायबल म्हणतं जो कोणी ख्रिस्तामध्ये आहे तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा सर्व नवीन झाले आहे. म्हणून प्रत्येक जण जे आता पाहताय, तुम्ही ख्रिस्ताला स्वीकारलं आहे का किंवा देवाची सेवा केली आहे का? तुम्ही निराश झाला आहात, तुमचा मार्ग भरकटलेला आहे का? तुम्हाला खरोखर गरज आहे प्रामाणिकपणे देवाबरोबर बोलण्याची. आणि मला वाटतं 30 सेकंद, 1 मिनिट तुम्ही परत योग्य मार्गावर येऊ शकता आणि तुम्हाला मनाचं नवीकरण करत राहण्याची नक्कीच गरज आहे. तुम्ही समजायला हवं की योग्य विचार करणं एका रात्रीत जमत नाही, हे रोज देवाबरोबर करणं गरजेचं आहे. देववचन शिकणं ज्याद्वारे तुमच्या विचारांची तुलना होईल की देव हे प्रत्यक्षात सांगतोय का.
हो.
तुम्हाला तुमच्या मनाशी आणि मुखाशी हे शिकावं लागेल, देवाशी सहमत होणं आणि असं म्हणत राहायचं की देवाकडे माझ्यासाठी चांगली योजना आहे आणि काहीतरी माझ्या जीवनात आज घडणारच आहे आणि या रोजच्या पायऱ्या आहेत. देवाबरोबर वेळ घालवणं, पश्चाताप करणं, बायबल वाचणं, प्रोत्साहनपर चांगली पुस्तकं वाचणं, माझे टीव्ही कार्यक्रम पाहणं. मला विश्वास आहे की हे तुम्हाला आणि इतरांना प्रोत्साहित करील, उत्साहित करील. तुमचं मन स्वतःवरून काढा, दुसऱ्या कुणापर्यंत तरी पोहोचा आणि सैतानाला वाव देऊ नका तुम्हाला मूर्ख बनवण्यासाठी विचार करून की या चांगल्या कामासाठी खूप उशीर झालाय. नक्कीच. आमेन.
आमेन.
ठीक आहे, आपण आपलं जीवन उपभोगणार आहोत, हो की नाही?
धन्यवाद. अगदी.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना सुवार्तेची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा jmmindia.orgवर आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आमच्यात सहभागी व्हा, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचे प्रेम वाटत आहोत.